जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी आणि माता या गेल्या दोन वर्षातली माझी ही चौथी सभा आहे पण आजच्या सभेत मला खूप आनंद होतोय कारण माझ्यासोबत माझा भाऊ आणि महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेचा अध्यक्ष राज संजय तर सोबत आहेच खासदार आहेत आणि उद्याच्या महापालिकेतले सगळे नगरसेवक आहेत या भावी नगरसेवकांना सांगतोय की ही सगळी जनता ही तुमच्याकडे अपेक्षेने पाहते त्यांच्या व्यथा काय आहेत याचा उल्लेख राजनी पण केला संजयने पण केला आणि राजनी त्यांच्याकडे ही महापालिका असताना काय काम केले हे अभिमानाने सांगितलं मग राजनी केलेली नाशिकमधली काम आणि मुंबईमध्ये शिवसेनेनी काम केली हे दोन नागरिकांसाठी काम करणारे भाऊ एकत्र आले तर नाशिकचा काय उत्कर्ष होईल हे तुम्ही तुमच्या मनाशी विचार करा आणि मी सहज येताना कारण स्थानिक काहीतरी बोललं पाहिजे या शहराच्या समस्या काय आहेत समस्या सगळीकडे त्याच आहेत पाणी टंचाई आहे कचऱ्याचा प्रश्न आहे बेकारी वाढते आहे गुंडागर्दी वाढते आहे अंमली पदार्थ वाढतायत तस्करी अंमली पदार्थाची होते शिक्षणाचा पत्ता नाही म्हणजे महाराष्ट्रात कुठल्याही शहरात गेला रस्त्यावरती खड्डे आहेत शहराचं नाव बदला समस्या त्याच चिकटवून द्या कुठलंही भाषण कुठेही चालेल हे यांनी गेल्या दहा वर्षात केलेलं आहे म्हणजे दोन हजार चौदा पासून आतापर्यंत मोदींच्या काळात आमच्या मुलाखतीत रोज आज किंवा काल सुद्धा मुलाखतकार एक प्रश्न नेहमी विचारतात की तुम्ही तुम्ही दोघं भाऊ एकत्र आलात म्हटलं मग तुमच्या पोटात का गोळा आला नाही गोळा नाही आला मग म्हंटल प्रश्न का विचारता जेव्हा आम्ही एकत्र नव्हतो तेव्हा एकत्र का येत नाही आणि एकत्र आलो तर एकत्र का आलात तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे का म्हटलं आमच्या अस्तित्वाची चिंता तुम्ही करू नका शिवसेनेने आता या वर्षी शिवसेनेला साठ वर्ष होतील अनेक निवडणुका लढवल्या अनेक निवडणुकांमध्ये पराभव पचवला विजय तसा फार थोडा नशिबी आला पण पराभव होऊन सुद्धा शिवसेना संपली नाही तर या निवडणुकीत आमचं अस्तित्व तुम्ही ठरवणारी कोण पण ही निवडणूक जिथे जिथे ज्या शहरात निवडणूक आहेत त्या शहरातल्या नागरिकांनी त्यांचं आणि भावी आयुष्य कसं असणार आहे त्यांचं अस्तित्व कसं व्हायला पाहिजे हे ठरवणारी ही निवडणूक आहे आम्ही पोटतिडकीने का तुमच्यासाठी प्रयत्न करतो उल्लेख सगळे झाले संजय राऊत आपण त्या काय धर्माच्या ध्वजाची आठवण करून दिली ज्याच्यावरती झाड आहे मला एक प्रश्न विचारायचा आहे की भाजपचं हिंदुत्व हे खरं हिंदुत्व आहे का चुनावी हिंदुत्व आहे राम मंदिर केलं म्हणून तुम्ही डंका पिटलात आणि प्रभू रामचंद्र जिथे तपश्चर्याला बसले होते म्हणजे फार थोड्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य होतं त्यातली ही एक म्हणून तरी पुण्यभूमी आहे कुंभमेळा इकडे का होतो तपवून त्याला का म्हणतात पर्ण कुठे कुठे होती ही सगळी झाडे जर का कापली आणि उद्या जर का कोणी विचारलं की प्रभू रामचंद्र कुठे राहिले होते काय सांगणार हे नमो भवन आम्ही केलेलं आहे शासकीय प्रभू रामचंद्र राहिले होते म्हणून सांगणार संपूर्ण सत्या नाश करायचा धर्माची एक पट्टी अशी लावायची की सगळे अंधभक्त झालेत आणि एक असा काही तुमच्यावरती समोवन करायचं समोन करायचं मोहिनी टाकायची स्वप्नात गुंग टाकायचं देवेंद्र फडणवीस ज्यांनी एक शहर दत्तक घेतलं होतं राज बरोबर बोलला अरे ज्यांना राजकारणामध्ये पोरं होत नाही त्यांना आमची पोरं दत्तक घ्यावी लागत आहेत हे काय शहर दत्तक घेणार म्हणून मोहन भागवताना टावो फोडावं लागतोय आपत्य वाढवा अपत्य वाढवा अहो आपत्य वाढवा म्हणजे तुमचे राजकारणातली अपत्य वाढवा नुसती आपत्य नका वाढवू खायला खाळ आणि गुईदा भार मोहन भागवतांचं तेवढं तरी ऐका आणि भाजप आज हा उपटचुंबांचा पक्ष झालेला उपटचुंब म्हणजे मला थोडी धाकधुक तर तरीच नव्हती पण गेल्या वेळेला जी काही व्यासपीठाची माणसं होती त्यातली काही कमी झाली असं मला कळलं पण आज बघतो तो व्यासपीठ हाऊसफुल आहे समोर तर आणखीन तुडुंब भरले अरे आमच्याकडे पोरांचा तोटा नाहीये अस्सल निष्ठावान अजूनही इथेच आहेत पण आम्ही मोठी केलेली माणसं गेली असतील पण ज्यांनी मोठी केली ती साधी माणसं आज देखील आमच्या सोबत आहेत पण मला तुम्ही तर सोबत आहातच आणि टीव्हीवरन भाजपवाले सुद्धा बघत असतील चोरून त्या भाजपवाल्यांची मी खरंच आत्मीयतेने बोलतोय मी कुत्सितपणे किंवा टोमणा मारत नाही मला भाजपवाल्यांना विचारायचंय की अरे काय नशीबी आले तुमच्या जीण या उपटुंबांच्या सतरंजा म्हणजे आधी आमच्यात असताना भ्रष्टाचाराचे आरोप करायचे एक कोणतो म्हणे सलीम कुत्ताचा सा, सा, साथीदाराबरोबर फोटो मग तुम्हाला पक्ष वाढवला कुत्ता चालतोय बिल्ली चालतोय म्हणजे अशी बरबटलेली माणसं ही पक्षात घ्यायची आणि त्यांचं संघ सगळं लंगोटिंग त्यांना डोक्यावर घेऊन नाचायचं हे सा, निष्ठावंत भाजपवाल्यांच्या आज नशीबी आले कस तुम्ही राहताय हा भाजप तुम्हाला अपेक्षित होता अगदी आम्ही दोघं एकत्र आल्यानंतर ज्यांनी हटाके फोडले दुसऱ्या दिवशी तिकडे जाऊ दे त्यांचं नशीब आणि ते मला त्यांच्या नशीबाची परवा नाही मला वाईट वाटतय ते निष्ठावान भाजप कार्यकर्त्यांचं वाटतंय त्यांना प्रवेश दिल्यानंतर आमच्या देवेने ताईना रडू आवर येणा मला त्यांच्याबद्दल आदर आहे मी ताई तुम्ही आमच्याबद्दल चांगलं बोलावं म्हणून मी बोलत नाही तुम्ही तुमचं काम निष्ठेने करताय उद्या मी बोलतो त्याच्यावर तुम्ही टीका जरूर करा कारण तुमची ती निष्ठा त्या पक्षाची आहे पण ज्या पक्षाची निष्ठा तुम्ही बाळगता आहात राबता आहात पक्ष आज उपर्यांचा पक्ष झालाय उपरे आणि हे माझं वाक्य नाहीये देवे आणि ताईंच वाक्य आहे की दलालांनी चुकीचं ब्रीफिंग केलंय म्हणजे भाजप दलालांचा पक्ष झालेला आहे तिकडे सुधीर मुनगट्टीवर बोललेत की शनी शिंगणापूर आणि भाजपला दरवाजेच नाहीयेत पण मुनगट्टीवार जी तुम्हाला कल्पना आहे शनी शिंगणापूरला जातात ते संकटग्रस्त जातात आणि भाजपात येतात ते ईडी सीबीआय इन्कम टॅक्स ग्रस्त येत आहेत चोर दरोडे खोर येत आहेत ज्या रामाने रावणाचा वध केला तो रावण सुद्धा भाजपमध्ये आला तर त्या रावणाला सुद्धा घेतील एवढे निर्लज्ज झाले ते कुठे यांचं हिंदुत्व हे बरोबर बोललात तुम्ही मी भाजपनी पाठीत वाला म्हणून काँग्रेस बरोबर गेलो होतो आणि मी काँग्रेस सोबत गेलो तर उद्धव ठाकरे हिंदुत्व सोडलं मग भाजपने अकोटमध्ये एम आय एम बरोबर युती केली तेव्हा काय सुटलं नाही तुमचं का मुळात नव्हतंच सुटायला काही एम आय एम बरोबर अकोटमध्ये युती केली अंबरनाथमध्ये जिथे शिवमंदिर आहे तिकडे या मेंद पायपुष्ठ का आणखीन काय पुसून फेकून दिला बरोबर घेतला काम झालं दिलं फेकून आणि काँग्रेस बरोबर युती केली बर समविचारी म्हणजे काय सगळे भ्रष्टाचारी येत आहेत चोर दरोडेखोर येत आहेत त्यांना बरोबर घेऊन चाललेत भ्रष्टाचारी ते तुका मिळवावा भाजप पक्ष वाढवावा आणि यांच्यामध्ये जी आता लागले म्हणजे इथल्या लोकसत्तेमध्ये त्या बातमी आली असेल नसेल कल्पना नाही पण मुंबईच्या लोकसत्तेत बातमी आले गणेश नाईक पूर्वाश्रमीचे आपलेच बघा गंमत कशी आहे हा मिंदे कोण पूर्वाश्रमीचा आपलाच आता गद्दार गणेश नाईक पहिले आपलेच त्यांच्या दोघात लागले आता आणि गणेश नाईक म्हणत आहेत त्यांचा सरळ आरोप केलाय नव्या मुंबईमध्ये एफ एस आय चा घोटाळा या मिंद्याने केलाय आणि जर भाजपनी परवानगी दिली तर या मिंध्याचा टांगा उलटा करतो मग गणेश नायकानं ना सांगायचं की ते टांग्यात बसता कशाला टांग्यात टांग तरी घाला नाही तर टांगा तरी पालटा करा टांगड्यात तांगड्या घालायचं आणि तरी सुद्धा टांग्यात बसायचं अरे ना उलटा म्हणजे हीच लोक सांगतायत की कसे अभद्र युती आहे समविचारी अभद्र लोकांची समिचारी यांची ही युती झालेली आहे तुमच्या व्यथांबद्दल कोण बोलत आहे कोणीच बोलत नाहीये आज मुंबईमध्ये येऊन बघा आम्ही होर्डिंग लावलेत होय आम्ही केलं मुंबईमध्ये कोस्टल रोड होय आपल्या शिवसेनेने केलेला आहे आणि मुद्दामून तुम्हाला सांगतो आज इकडे तुडुंब गर्दी झालेली आहे एक तरी भाड्याचा माणूस आहे का रे कोणाला तरी पैसे देऊन इकडे आणले का मग मुंबईमध्ये जे एक जिजामाता उद्यान आहे तिथे आम्ही दहा वर्षापूर्वी पेंगवीन आणले काय टीका केली आमच्यावर हेंग्विन पेंग्विन पेंग्विन होय पेंग्विन आम्ही आणले पण ते पेंगवीन बघायला लोक तिकीट काढून गर्दी करतायत आणि मी या सभेचा उल्लेख एवढ्यासाठी केला की त्यांच्या सभेला पैसे देऊन माणसं आणावी लागत म्हणजे पेनगुन एवढी किंमत सुद्धा लोकांच्या लेख्यांची नाहीये पैसे तिकीट तिकीट काढून पेंग्यून बघताय पण पैसे घेऊन सुद्धा लोकांच्या सभेला जात नाहीये काय तुमची त्यांची अवस्था आहे आज नाशिक मध्ये जो आम्ही वचननामा जाहीर केलेला आहे काय करायचा तो पण तो करायचं की नाही हे तुम्ही ठरवायचे तुमच्या समोर सगळं घडतंय आज जसं तिकडे बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांच्या हुकुमशाही विरुद्ध रस्त्यावरती उतरल्यात अख्खा जवळपास बंगाल रस्त्यावरती उतरलाय महामाजा महाराष्ट्र शिवरायचा महाराष्ट्र छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र यांच्या दडपशाहीच्या विरुद्ध शेपूट घालून हात बसणार अरे ज्या महाराष्ट्राने या देशाला दिशा दिली त्याची दुर्दशा करणारच्या हातामध्ये तुम्ही पूर्ण तुमचं नशीब परत एकदा त्यांच्या हातात देणार हा वचन नामा आहे नुसता छापलेला कागद नाहीये रंगीत तो आमचा ठाकरेंचा शब्द आहे ही मोदी गॅरंटी नाही आहे बोगस मोदी गॅरंटी नाहीये हा ठाकरेंचा शब्द आहे आणि ठाकरे जे बोलतात ते करतात आम्ही कोणी त्यांच्या कामाचं श्रेय कधी घेतलेलं नाही कारण आम्हाला त्याची गरज नाहीये मशाल तुमच्या हृदयात पेटली पाहिजे ज्या पद्धतीने यांचा कारभार सुरू आहे ज्या पद्धतीने यांचा कारभार सुरू आहे बिनविरोध निवडणुका जिकडे झाल्या तो राहुल नार्वेकर विधानसभेचा अध्यक्ष विधानसभेमध्ये अध्यक्ष असल्यानंतर विधानसभेत त्यांचा अधिकार असतो आणि विधानसभेचा अध्यक्ष लोकसभेचा अध्यक्ष राज्यसभेचा अध्यक्ष हा पूर्णपणे निष्पक्षपातीपणाने वागणारा पाहिजे आणि आमच्यावरती घराणेशाहीचा आरोप करणारे भाजपा या राहुल नार्वेकरांच्या घरातले तीन तीन चार चार जणांना उमेदवारी देत आहेत आणि तो समोरचा उमेदवार त्यांनी अर्ज मागे घ्यावा म्हणून अधिकाराचा दुरुपयोग करणारा राहुल नार्वेकर निवडणूक आयोगाला चालून जातोय तरी सुद्धा चालतंय आम्ही जरा कुठे काय केलं तर निवडणूक आयोग लगेच हातो बसलेला असतो पण यांनी काही केलं तरी काही करत नाही कारण निवडणूक आयुक्त शेपूट घालून बसलेला आहे ही लोकशाही नाही ही झुंडशाही आहे ही झुंडशाही आहे आणि आज जर का आपण उठून उठ उभे राहिलो नाही तो उद्या वरवंटा असा फिरेल की पुन्हा एकदा इंग्रजांपेक्षा जास्त दीडशे वर्षापेक्षा यांची गुल यांच्या गुलामगिरीत आपल्याला राहावं लागेल हिंदुत्वाचा हा बुरखा आहे कारण हा जर का बुरखा नसता तर तपोवनातली झाडं याने कापली नसती आणि बिल्डरला ती जागा दिली नसती काय तपोवनाचं ज्यांना महत्व हो नाहीये इकडे तपोवन कापतायत तिकडे आरेचं जंगल कापलं कुठे आरोली पर्वत बोडका करतायत ताडोबा अंधारीमध्ये खाणीसाठी जागा देऊन टाकतायत हे सगळं राजकारण आजूबाजूला शिजत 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 असा विचार करू नका अरे ताडोबाला झालं आमच्या नाशिकमध्ये तर नाही ना झालं अरे मुंबईत झालं आमच्या मध्ये तर नाही झालं नाही आज ज्यांच्यावरती वेळ आले उद्या त्यांच्यावरती वेळ मी वे गेले दोन चार दिवस माझा घसा बसला होता तुम्ही आमच्या दोघांच्या मुलाखतीत पाहिलं ला असेल ऐकलं ला असेल आणि हिंदी मध्ये आज माझी एक मुलाखत झाली त्या मुलाखतकाराने विचारलं की आपको ऐसी कोणती खासियत आहे मुंबई की चुनाव के बारे मी म्हटलं बार खासी यही खासियत आहे कारण सगळे मुंबईकर खोकतायत फुफ्फुसाचे आजार होत आहेत कारण नियोजन शून्य विकास रस्ते खोरून ठेवलेले आहेत धूळ सिमेंट सगळं मुंबईकरांच्या श्वासामध्ये आता ही सगळे प्रदूषण जात आहे उद्या तुमच्याकडे सुद्धा ते तेच करतील आम्ही तुम्हाला एक चांगलं आयुष्य देण्यासाठी आलो आहोत एकत्र होय आम्ही एकत्र आलो सत्तेसाठी आलो मग तुम्ही जे काय हे भाजप आणि सगळे आलेत ते काय विटीदांडू दांडू खेळायला आलेत काय खेळायला आलेत होय आम्ही सत्तेसाठी सत्ते एकत्र आलो आणि ती सत्ता आम्हाला तुमच्या विकासासाठी तुमच्या भविष्यासाठी भवितव्य राबवायचे बोला ना ठणठणीतपणाने कशाला लपवता भांड आज नाशिक जे आम्ही मुंबईमध्ये करून दाखवलं मुंबईमध्ये आज महापालिका शाळांचा दर्जा येऊन तुम्ही बघा कारण गरीब माणसाला त्याच्या मुलांनी शिकायचं नाही कारण मोठ्या शाळांच्या फी परवडत नाही मग शिक्षण देणार कुठे महापालिका शाळेमध्ये मोफत शिक्षण आणि ते सुद्धा आठ भाषांमध्ये आम्ही आपण मुंबई महापालिका शाळेमध्ये शिक्षण घेतो वेगवेगळ्या भाषां आठ भाषांच्या शाळा आहेत आयसीएसई सीबीसी या सगळ्या काय म्हणतात ना एबीसीडी हे सगळ्या अभ्यासक्रम आपण महापालिका शाळेमध्ये शिकवतो उद्या नाशिकची सत्ता आमच्या हातात द्या मी मध्ये महापालिका शाळेत हा अभ्यासक्रम सुरू करून दाखवे महापालिकेच्या शाळा आजपर्यंत मुंबईमध्ये सगळ्यांना लाज वाटायची मुलगा शिकतो का जातो शिकतो ना कुठल्या शाळेत शिकतो बोलायला यायचं नाही कारण का महापालिकेची शाळा आता अभिमानाने सांगतात आता महापालिका शाळेमध्ये प्रवेशासाठी रांगा लागतात आणि लो, लोक लोक अभिमानान सांगतात की माझा मुलगा महापालिका शाळेत शिकतो मुंबईमध्ये जे आम्ही केलं वैद्यकीय महाविद्यालय उद्या सत्ता द्या तुम्हाला नाशिकमध्ये वैद्यकीय महाविद्यालय करून दाखवतो जगातली सगळ्यात माफक दरामध्ये प्रवास सेवा देणारी बीएसटी ही मुंबईमध्ये आपण टिकवली हे बंद करायच्या मागे लागलेत नाशिकमध्ये तशी आपण प्रवास सेवा सुरू करून दाखवू करण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत करणाऱ्या आम्ही तयार आहोत करून घ्यायची की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे आणि जर करूनच घ्यायचं नसेल तर हे नुसते घोटाळे आहेत हे मी मगाशी राजने पण उल्लेख केला तपोवराचा घोटाळा आहेच मुंबईमध्ये गेल्या चार वर्षात तीन लाख कोटीचा घोटाळा या अभद्र युतीने करून ठेवला तीन लाख कोटीचा आणि हे सगळे मुद्दे आहेत मे चोवीस पासून अवाजवीदाराने जमीन खरेदीवर ऐंशी कोटींचा अर्थ भार सगळे वाचतो मी तेराशे कोटींच्या एसटीपी प्रकल्पावर वाद कंत्राटदाराला काम सुरू होण्याआधीच दीडशे कोटी आगाऊ देण्यात आले हे हा आगाऊपणा जो आहे ना हा महत्वाचा आहे तो जो मुंबईत केला त्याने तीन लाख कोटी त्या कामासाठी आगाऊ रक्कम देतात आणि त्या आगाऊ रक्कमेतनं हे आगाऊ पैसे काढतात आणि ते लोकांना वाटतात निर्णय तुम्ही घ्यायचा आहे हार जीत आमची नाही आमचं सोडून द्या तुमचं आयुष्य तुम्हाला कसं जगायचं आहे तुमच्या मुलाबाळांच्या लेखी काय होणार आहे काय करायला पाहिजे हे ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून आम्ही दोन्ही भाऊ मिळून तुम्हाला वचन देतो आहोत जे बोलतो ते आज पण आम्ही करून दाखवलेलं आहे आणि आजचा सुद्धा हा वचननामा हा नुसता काहीतरी प्रिंटिंगचा कागद म्हणून नाही तर ते आमची वचन आहेत आणि त्यातल्या प्रत्येक शब्दाला हे आमचं वचन मानून तुम्ही जर का आम्हाला आशीर्वाद दिले तर तु, आम्ही तुम्हाला या सगळ्या गोष्टी देऊ शकतो आता सांगा जर देणार असाल तर जरा दोन्ही हात वर करून सांगा आणि या हात मुद्दाहून जरा दाखवा त्या दलालांना दाखवा तुमच्याकडे पैसे असतील तुमच्याकडे सत्ता असेल पण आमच्याकडे विश्वास आहे आमच्याकडे निष्ठा आहे गद्दार लोक तुम्ही विकत घेऊ शकाल पण निष्ठावानाने विकत घेऊ शकणार नाही आणि हे जोपर्यंत मजबूत हात आमच्या सोबत आहेत तोपर्यंत शिवरायाच्या पवित्र भगव्याला जो भाजपला मी नेहमी आव्हान देतो की तुम्ही हिंदुत्ववादी म्हणता आणि माझ्यावरती टीका करता पहिलं तुमच्या फडक्यावरचा हिरवा रंग काढा आणि मग आमच्यावरती हिंदुत्व शिबोला कारण आज सगळे आमचं हिंदुत्व हे व्यापक आहे आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे आणि सगळे आमच्या सोबत आहेत या पुढे या गद्दारांना या भ्रष्टाचारांना जे बेडू कुड्या मारून तिकडे गेले त्या बैठकांना डराव डराव करत बसू द्या पण आपलं नाशिक हे आपल्या हातामध्ये ठेवा आपली शिवसेना आणि मनसेची एक अशी भक्कम मजबूत सत्ता या नाशिकमध्ये आणा की उद्या कोणी दत्तक बाप इकडे पाय ठेवायला घाबरला पाहिजे आणि तेवढी ताकद नक्की तुमच्यामध्ये आहे विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र